आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पूर्व विदर्भात शिंदे गटाची ताकद वाढली. आमदार रवी राणा यांच्या वतीनं वृक्षारोपणाची मोहीम सुरू. उद्धव ठाकरेंकडून हिंदी सक्तीच्या शासन निर्णयाची होळी. आणि श्री क्षेत्र रामगड परिसरात सह्याद्री देवराई फुलवणार अभिनेते सयाजी शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. नागपुरात आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध पक्षातील अनेक दिग्गज नेते आणि पदाधिकाऱ्यांचा शिंदे गटात मोठ्या प्रमाणात प्रवेश झाला. या भव्य कार्यक्रमात गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आदी जिल्ह्यांतील प्रमुख चेहरे सहभागी झाले. शिंदे गटाच्या उपस्थितीत भाजप शिवसेना युतीसाठी हा प्रवेश सोहळा गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे. नागपूरच्या राजकारणात नव्या राजकीय समीकरणांची नांदी आजपासूनच दिसून येते.
उबाठा, काँग्रेस, इतर पक्षाचे अनेक नगरसेवक, सरपंच, जिल्हा प्रमुख आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला. तालुका प्रमुख आणि हजारो लोकांनी, शिवसैनिकांनी, माझ्या लाडक्या बहिणी, महिलांनी, युवकांनी देखील शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आज शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा जो ओढा आहे तो आपण पाहताय की दररोज शिवसेनेमध्ये लोक येत आहेत, कारण शिवसेना हिंदुत्वाचा बाळासाहेबांचा विचार घेऊन पुढे चालली आहे, आनंद दिघे साहेबांचा विचार घेऊन पुढे चालली आहे, विकासाचा विचार घेऊन पुढे चालली आहे. आणि म्हणून मागच्या 2.5 वर्षात, 3 वर्षाच्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये जे विकासाचं पर्व आलं आता, आणि त्याचबरोबर एकीकडे विकास आणि दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारख्या, आणि आता हे दुसरं पर्व आता सुरू झालंय, दुसरी इनिंग आमची सुरू झाली आहे देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली. त्यामुळे विकास हाच आमचा अजेंडा आहे. आम्ही टीम म्हणून काम करतोय. डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट. आम्ही विकासाला चालना देणं, या राज्याला पुढे घेऊन जाणं आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं विकसित भारत 2047चं स्वप्न, यामध्ये महाराष्ट्राचं मोठं योगदान राहणार आहे, कॉन्ट्रीब्युशन राहणार आहे.
आमदार रवी राणा यांनी अमरावतीच्या राम वाटिका हनुमान गडी परिसरात आणि छत्री तलाव परिसरात वृक्षारोपण करत झाडे लावा झाडे जगवा अभियानाला सुरुवात केली आहे. आजपासून रवी राणा यांनी या वृक्षारोपण मोहिमेला सुरुवात केली असून महिन्याभरात तब्बल 50,000 वृक्ष अमरावती शहराच्या वेगवेगळ्या भागात लावण्याचा संकल्प रवी राणा यांनी घेतला आहे. प्रत्येकानं एक झाड लावून ते जगवा, त्याचं पालन पोषण करा असं आवाहन रवी राणा यांनी केलंय.
दिवस सकाळी हनुमानगडी ज्या ठिकाणी बजरंगबली भगवान विराजमान आहे, त्याच्याच बाजूला राम वाटिका या भव्य गार्डनमध्ये हजारो झाडाचं वृक्षारोपण सकाळी 8 वाजता आम्ही केलेलं आहे. त्यानंतर छत्री तलाव या परिसरामध्ये वृक्षारोपण केलेलं आहे, नर्सरीचं ओपनिंग केलेलं आहे. तर आज सकाळीपासूनच वृक्ष कसे जगवायचे, वृक्ष लावायचे, त्याला जगवायचं आणि प्रत्येकाने एक एक झाड या पावसाळ्यामध्ये लावलं पाहिजे आणि उन्हाळ्यामध्ये प्रत्येकाने त्या झाडाला पाणी दिलं पाहिजे. या उद्देशानं हजारो झाडाचा टार्गेट घेऊन युवासेना पार्टीच्या वतीने हे अभियान पूर्ण महिनाभर आम्ही चालवणार आहे आणि प्रत्येकाला एक एक झाड दत्तक देणार आहे. म्हणजे हनुमानगडी परिसर असो की अमरावती शहरामधला कुठलाही परिसर असो की अमरावती जिल्ह्यातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक युवासेना पार्टीच्या कार्यकर्त्यांनी झाड लावलं पाहिजे, ते दत्तक घेतलं पाहिजे आणि त्याचं पालन पोषण उन्हाळ्यामध्ये केलं पाहिजे. हा संकल्प घेऊन आजपासून वृक्षारोपणचं अभियान सुरू केलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी वृक्षारोपण सुरू झालेलं आहे. आज जवळपास 800 ते 900 झाडं आज आम्ही लावलेले आहे आणि आजपासून जवळपास 50,000पेक्षा जास्त झाडं या सगळ्या परिसरामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण शहरामध्ये आम्ही लावतो.
हिंदीच्या शासन निर्णयाविरोधात सर्व विरोधी पक्ष एकवटल्याचं दिसून येते. हिंदी सक्तीच्या शासन निर्णयाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राज्यभर आंदोलन करत आहे. मुंबई मराठी पत्रकार संघ कार्यालय परिसरात उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शासन निर्णयाची प्रतिकात्मक होळी करण्यात आली आहे. या आंदोलनात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यासह अन्य विरोधी पक्षही सहभागी झाल्याचं दिसून आले. तसेच काही मराठी कलाकारही या आंदोलनात सहभागी झालेत. जगाला आपल्याकडून काही देता आलं तर ते वृक्ष लागवडीतून देता येईल. सध्या जगाला हिरव्या मशालीची गरज आहे, त्यामुळे प्रत्येकानं आपल्या आई वडिलांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या वाढदिवसाएवढी झाडं लावली पाहिजेत असं आवाहन सिने अभिनेते सयाजी शिंदे यांनी केले. बीड तालुक्यातील श्री क्षेत्र रामगड येथे 10 एकरमध्ये सह्याद्री देवराई प्रकल्पाची सुरुवात त्यांच्या हस्ते 75 झाडे लावून करण्यात आली आहे.
7 वर्षापूर्वी आपण सह्याद्री देवराईनं बीडमध्ये पालवणला देवराई केली होती. त्याचं अतिशय चांगलं यशोगाथा आहे, जाऊन तुम्ही बघू शकता. अशा मोठी मोठी वडाची झाडं, पिंपळाची झाडं, लिंबाची झाडं, झालेली आहेत आणि मातीचा स्तर बदलला आहे आणि क्वालिटी चांगली झाली आहे. पशुपक्षी जास्त आले आणि आता रामगडला दुसरी देवराई सुरू होते. त्याचे आज उद्घाटन झालं. गणपतराव जगताप यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त 75 झाडं लावून तिथं 10,000 झाडं लावण्याचा विचार आहे. अशी पूर्ण तयारी झाली.
यापूर्वी तुम्ही जी देवराई केली होती तिथे आगीचे अनेक वेळा प्रकार घडले होते. त्या अनुषंगाने आता सुरुवातीलाच काही उपाययोजना करणार आहात?
आगीच्या वरील उपाययोजना काहीच नाही. त्या काळात कोण कुठं एवढा आपला कंट्रोल राहू शकत नाही, पण अवेअरनेस लोकांच्या जास्तीत जास्त आणायचा आणि उपचार कसे लवकर होतील ते बघायचं आणि जरा वाईट अनुभव येत राहतात, त्यातूनच सावरत पुढे जावं लागतं. आतापर्यंत दोनदा आगी लागल्या, परंतु त्यातून सावरून पुढे जायचं. आता मोठी झाली झाडं, आता आगीनं फारसा प्रश्न पडणार नाही. काही झाडं दगावली, तिथली 250-300 झाडं पालवणला पण परत लावली.
किती कालावधी असणार आहे सगळे 10,000 तुम्ही झाडांचं तिथं लागवड करणार आहात?
असं यावर्षीच लावण्याचा विचार आहे पूर्ण, पण किती शक्य होतं, कसं कसं होतं, किती अडचणी येत आहेत, पण मला असं वाटतं 5,000 तरी पूर्ण होतील.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊया, तोपर्यंत पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. राजकारणासाठी नेहमी वेगवेगळे विषय समोर आणले जातात. काही जणांना तर राजकारण करण्यासाठी काहीतरी विषय पाहिजे असतो, अशी टीका जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी शक्तीपीठ महामार्गावरून विरोधकांवर केली आहे. यावेळी हिंदी सक्तीवर बोलताना राज ठाकरेंनी मराठी भाषेसाठी अनेक वर्ष काम केलंय, त्यामुळे हिंदी सक्तीविरोधात आत्ताची त्यांची भूमिका वेगळी नसल्याचं विनय कोरे यांनी म्हटलंय. मराठी माणूस म्हणून मराठी भाषिकांनी एकत्र असावं असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय.
नाही, मला काय वाटते की प्रामुख्यानं वेगळे वेगळे मुद्दे राजकारणासाठी वापरले जातात. राज ठाकरेंनी तर म्हणजे मराठी हा विषयावर विशेष करून त्यांनी अनेक दिवस मुंबईमध्ये मग मराठी पाट्यांसाठी त्यांनी आग्रह करण्यासाठी केलेलं काम असेल किंवा मराठी भाषिक म्हणून एक विचार आपल्याला एकत्र आणता येईल का ह्याच्यावर खरं तर त्यांनी सुरुवात केलेली एक त्यांचं वेगळं त्यांच्या पक्षाचं एक विचार म्हणून केलेला असेल. त्यामुळं आज अशा प्रकारचा विषय ज्या वेळेला समोर येतो त्यावेळेला त्यांची ही रिॲक्शन काही फार वेगळी आहे असं मला वाटत नाही.
भंडारा जिल्हा दूध उत्पादक सहकारी संघाच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत काँग्रेस समर्थित शेतकरी विकास पॅनल आणि राष्ट्रवादी काँग्रेस भाजप समर्थित सहकार विकास पॅनल यांना समसमान जागा मिळाल्या आहेत. या निवडणुकीत विद्यमान अध्यक्ष रामलाल चौधरी यांच्यासह मातब्बरांना पराभवाची धूळ चाखावी लागली. मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर सायंकाळी मतमोजणी होऊन निकाल जाहीर करण्यात आला. यात पटोले विरुद्ध पटेल यांच्यात रंगलेल्या निवडणुकीच्या सामन्यात दोन्ही पॅनलचे 6-6 उमेदवार विजयी झाले. बीडच्या आष्टी तालुक्यातील चिखली गावात विकासाच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले. गावकऱ्यांच्या दीर्घकालीन मागणीनुसार आमदार सुरेश धस यांनी गावाला 11 नवीन विद्युत रोहित्रे उपलब्ध करून दिली आहेत. यामुळे गावातील वारंवार होणाऱ्या वीज पुरवठ्याच्या अडचणी दूर होण्यास मदत होणार आहे. या निर्णयामुळे चिखली गावातील ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून त्यांनी आमदार सुरेश धस यांचे फोटो हातात घेऊन धन्यवाद आमदार साहेब अशा घोषणा देत गावातून भव्य मिरवणूक काढली आहे.
चिखली गावामध्ये गावठाण अंतर्गत 11 डिपेची मंजुरी या ठिकाणी मिळालेली आहे आणि याचं सर्व श्रेय लोकनेते सुरेश अण्णा धस यांना जातं. म्हणून गावातील सर्व शेतकऱ्यांनी व ग्राहकांनी अण्णांना वेळ कमी आहे आणि ते सार्वजनिक किंवा लोकहिताच्या कामाचं करतात, परंतु उद्घाटनाला महत्व देत नाहीत. परंतु गाववाल्याचं असं म्हणणं आलं की अण्णा काम करतात पण श्रेय घेत नाहीत, आपणच गाववाल्यांनी अण्णांचे आभार मानायचे, वेळ तर नाही. मग त्यांचाच फोटो हातात घेऊन या ठिकाणी गावकऱ्यांनी त्यांचं आभार मानलेलं आहे. आणि आभार मानण्याचं दुसरं एक कारण असं की मागच्या 10 वर्षात 10 फूट ही तार कोणत्याच ग्राहकाला फुकटात मिळालेली नाही का मिळाली?
आणि एका एका गावात 10-10 आणि 11-11 100 MVAच्या डिप्या या ठिकाणी, KVAच्या डिप्या या ठिकाणी मिळत आहेत, त्याबद्दल त्यांचंही आभार.
बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊया. तोपर्यंत पाहत रहा News Uncut.
ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्यातील शेतकऱ्यांनी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेसाठी अर्ज करावेत असं आवाहन जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी केले. जालना जिल्हा परिषदेला बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना सन 2025-26 या वर्षाकरिता 32 लक्ष रुपयांचा निधी शासनाकडून मंजूर झालाय. तरी जिल्ह्यातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचा लाभ घेण्यात यावा असं आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी केलंय. 11वीच्या वर्गातील विद्यार्थिनीला केबिनमध्ये नेत लैंगिक छळ करणाऱ्या विजय पवार आणि प्रशांत खाटोकर या दोन्ही शिक्षकांना बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेनं बेड्या ठोकल्यात. शनिवारी मध्यरात्री 12 वाजता ही कारवाई करण्यात आली. बीड शहरातील उमाकरण शैक्षणिक संकुल येथे ही घटना घडली होती. विद्यार्थिनीला नग्न करत आपल्या मोबाईलमध्ये फोटोही काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. चाकण औद्योगिक वसाहतीमधील TRP कंपनीत आज सकाळी एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. नेहमीप्रमाणे सकाळी 7 वाजता कामावर रुजू झालेले बाळकृष्ण धपाटे यांचा कंपनीतच दुर्दैवी मृत्यू झालाय. वेळेवर वैद्यकीय सुविधा उपलब्ध नसल्यानं आणि सहकार्यांनी विनंती करूनही दुर्लक्ष केल्यानं या सहकार्याचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येतंय. या घटनेमुळे कंपनीतील कामगारांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. जर कंपनीत योग्य आरोग्य सुविधा असती किंवा वेळेवर उपचार मिळाले असते तर बाळकृष्ण यांचा जीव वाचू शकला असता, असा दावा त्यांचे सहकारी करत आहेत. या बातमीपत्रात वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.